आमदार राजेश पाडवी यांच्या वाढदिवसानिमित्त चाहत्यांकडून लाडू तुला करण्यात आले, तर कुठे त्यांच्या वाढदिवसानिमित्त स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले, कुठे फटाक्यांची आतिषबाजी करून वाढदिवस साजरा करण्यात आला. जिल्ह्याचे अनेक नेते मंडळी स्वतः उपस्थित राहून राजेश पाडवी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, तर काही नेते मंडळ भ्रमणध्वनीद्वारे शुभेच्छा दिल्या. यावेळी धुळे येथील माजी महापौर प्रदीप करपे नाना हे देखील शुभेच्छा देण्यासाठी आले. सकाळपासून रात्रीपर्यंत विविध अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी, कार्यकर्ते, विविध क्षेत्रातील मान्यवर, विविध राज्यातून आमदार राजेश पाडवी यांचे चाहते शुभेच्छा देण्यासाठी सोमावल येथे फार्म हाऊसवर गर्दी केली. तर काही ठिकाणी स्वतः राजेश पाडवी यांना आमंत्रित करून त्यांच्या हस्ते केक कापण्यात आले. त्यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आला. महेंद्र सूर्यवंशी, तळोदा.
या जिल्ह्याचा अजात शत्रू, कारण कुठल्याही पक्षात असो प्रत्येकाला प्रत्येक आपला मित्र वाटणारा असा हक्काचा जर कोणी नेता असेल तर तो आहे राजेश दादा पाडवी, ज्यांच्याकडे मी स्वतः बी माझं भलाई भारतीय जनता पक्षाच्या काही प्रमुखांशी पटत नसेल तरी सुद्धा मी जर फॅन असेल तर राजेश दादाचा आहे, कारण.